आपण बघत आहात lokshahi eighteen news, आवाज जनतेचा. आमदार नितीन पवार यांची पश्चिम पट्ट्यातील गावांना भेट, ग्रामस्थांच्या समस्या जाणून दिले निराकरणाचे आश्वासन. कळवण व सुरगाणा तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील विविध गावांना लोकप्रिय आमदार नितीन भाऊ पवार यांनी भेट देऊन ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या. या भेटीदरम्यान त्यांनी नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी प्रत्यक्ष पाहिल्या आणि प्रशासनाला तात्काळ कार्यवाहीचे आदेश दिले. या दौऱ्यात आमदार पवार यांनी लखाणी, पुणेगाव, जैदर, खडकी, कोसवण, प्रतापनगर, सुपले, ठा काठरे, शेरी, भैताणे, सावरपाडा, पिंपळे, चिंचपाडा, गणोरा आदी गावांना भेट दिली. पिण्याच्या पाण्याची टंचाई, रस्त्यांची दुरावस्था, वीज पुरवठा आणि आरोग्यसेवा अशा समस्या ग्रामस्थांनी मांडल्या. काही समस्या जागेवरच सोडविण्यात आल्या, तर उर्वरित प्रश्नासाठी आमदारांनी लवकरच निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. या दौऱ्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण असून आमदार नितीन पवार यांचा हा लोकसंपर्क दौरा पश्चिम पट्ट्यात चर्चेचा विषय ठरलाय. प्रतिनिधी सुरेश गायकवाड, पुनत खोरे, कळवण.